मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि आत्ता माझ्या मुलाला मी डबा करून दिला आहे आणि मुलगा शाळेत गेला. प्यायचं पाणी येतं आमच्याकडे सकाळी, प्यायचं पाणी भरलं. मला सकाळी सकाळी भरपूर काम असतं. पाणी भरलं आहे पिण्याचं, हे पण भरलं अजून. आणि बघा इथं पाणी भरलं. मुलाला हे दिलडे करून दिले होते आज, हे बघा डब्याला. आणि मुलगा आत्ता शाळेत गेला. आता मला स्वयंपाक करायचा आहे. बघा आता मला आज त्या मोठ्या ताईंची विधवा नवमी आहे ना, तर ही डाळ मला हे करायची आहे, बारीक करून घ्यायची आहे. नमस्कार नमस्कार. पुण्यावरतून आता हे उडदाचे वडे आपण करणार आहोत आज. आज नवमी असल्यामुळे उडदाचे वडे करावंच लागतात. कढी खीर हे महत्त्वाचं आहे. आणि गवाराची भाजी किंवा तुम्ही चुक्याची चक्करीची भाजी पण करू शकता. तर पुण्यावरतून आहे दादा मी, विकास दादा, शुभ सकाळ तुम्हाला. आज विधवा नवमी असल्यामुळं मला स्वयंपाकाला लागायचं आहे आता. आणि आज मी माझा स्वयंपाक तुम्हाला दुपारचा दाखवणार आहे, काय काय बनवलं ते. पण आता मी तुम्हाला थोडंसं लाईव्ह का आले, काल माझं लाईव्ह येणं झालं नाही आणि कोणाशीच बोलले नाही मी, त्यामुळं म्हटलं आता जरा थोडा वेळ यावं. आणि काल थोडंसं घर साफसफाई केलं होते बघा, रात्री भांडे घासले. हे किचन आहे माझं. आणि रात्री आम्ही सत्संगाला गेल्यामुळं काय झालं, वेळच नाही मिळाला थोडंसं आवरायला, पण आता मी आवरणार आहे. खूप कामं असतात घरात, सगळ्यांना वाटतं स्त्रीच्या जातीला काही कामं नाही, पण भरपूर असतात तिला कामं. आणि आम्ही याच्यात असल्यामुळं आम्हाला सगळ्याच स्वयंपाक करावा लागतो. तर पातळ घालूनच स्वयंपाक असतो आमच्यामध्ये. तर हे बघा मी हिरवी नऊवार घातलेली आहे. तर नऊवार घालून स्वयंपाक असतो आमच्या ब्राह्मण लोकांमध्ये. तर आम्ही तसंच स्वयंपाक करतो नऊवारमध्ये, सणावाराला सुद्धा आणि श्राद्ध पक्ष असला तेव्हासुद्धा नऊवार घालूनच स्वयंपाक करावा. आणि तेच देवाला नैवेद्य वगैरे चांगलं असतं दाखवलेलं.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. तुम्ही मला आतापर्यंत सपोर्ट केला, अजून थोडा थोडा राहिला आहे माझा वॉच टाईम यूट्यूबचा. तर नक्की सपोर्ट करा, माझे व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि इथून पुढे अजूनच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. कवितासुद्धा मी टाकणार आहे इथून पुढे, पण आता थोडंसं माझ्या घरी मला वेळ मिळत नाही. आशा पाठक, हा हाय ताई. शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. काल स्वामींचा आम्हाला खूप मोठा अनुभव आला आहे. आम्ही पुण्यात गेलो तेव्हा, तर नक्की मी अनुभव तुम्हाला सांगणार आहे. तर काय झालं, काल आम्ही पुण्यात चाललो होतो आणि समोरून एक खूप मोठा ट्र म्हणजे ट्रक येत होता आणि आम्ही आमची गाडी इकडून चालली होती. तर धडकायशीच तर माझ्या मिस्टरांना काहीच कळालं नाही. अचानक गाडी आपोआप बाजूला झाली आणि त्यांना अजून म्हणजे गाडी येते तशी त्यांना पण अचानक झालं काल. तर स्वामींनी आम्हाला खरंच तारलं आणि स्वामी नेहमी आपल्या पाठीशी असतात. तर असं एकदाच नाही, बऱ्याच वेळा झाला आहे आम्हाला गाडी चालवताना. तर स्वामी समर्थांनी काल अंगावर येणारा ट्रक आम्हाला एका क्षणात हे केलं. तर खरंच स्वामींची कृपा आहे. तर मला खूप असं आश्चर्य वाटलं की मला काय थोडक्यात असं समोरून मी समोरच बसलेली होती, मला असं वाटलं आता ते ट्रक आपल्या अंगावर येणार. तर एका क्षणामध्ये ब्रेक मारलं ट्रकवाल्याने सुद्धा आणि यांनी सुद्धा. तर खूप मोठा ॲक्सिडेंट झाला असता काल. तर बघा, स्वामी समर्थ कृपा करतात आपल्यावर. स्वामींची सेवा करत राहा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते स्वामी. हे बघा, मी एकटी पडले. एखाद्या वेळेस मला असं वाटलं की बाबा मला बोलायला सोबत कोणी नाही, तर मी स्वामींचा फोटो माझ्या किचनमध्ये लावलेला आहे आणि स्वामींशी गप्पा मारत असते मी. हे बघा, हे किचनमध्ये स्वामी, म्हणजे मला काय स्वयंपाक करता करता समोर फोटो पाहिजे स्वामींचा. आणि मग मी इथं हे माझं असं किचन आहे आणि मी इथं स्वयंपाक करत करत स्वामींशी गप्पा मारत असते. तर मला खूप असं वाटतं की खरोखर स्वामी माझ्याशी बोलत आहे. तर आणि खरोखरसुद्धा असं वाटतं की माझ्या प्रश्नाचं स्वामी उत्तर देत आहे. तर मला हा फोटो इथं नसला की करमत नाही आणि हा फोटो गेले सात वर्ष इथंच आहे लावलेला, कोरोनापासून. तर कोरोनामध्येच थोडंसं टेन्शनमध्ये गेले होते मी, तेव्हाच मला स्वामी.